मित्रांनो, एक तास शरीरासाठी हे आम्ही आज एक एक तुम्हाला एक व्हिडिओ याचा देणार आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ तुम्ही थोडंसं जाणून घ्या. मित्रांनो, भारत जो आहे आज डायबिटीज कॅपिटल झालेला आहे, म्हणजे मधुमेहाची जगाची राजधानी म्हणजे भारत झालेला आहे. मित्रांनो, भारतामध्ये 10 कोटी लोक आज डायबिटीजने ग्रस्त आहे आणि डायबिटीज जो आजार आहे तो मित्रांनो सायलेंट किलर आहे. मित्रांनो, तुम्हाला जर अटॅक येऊन गेला तर तुम्हाला हार्टमध्ये व्हेन्स टाकता येईल, त्याच्यावर काही उपाय करता येईल. तुमचा ॲक्सिडेंट जर झाला तर पायामध्ये रॉड टाकून तुमचा पाय दुरुस्त करता येईल. परंतु मित्रांनो, डायबिटीज ही अशी बिमारी आहे की झाल्यावर सुद्धा माणसाला कोणताच त्रास होत नाही, त्याचे लक्षणं लवकर लक्षात येत नाही. आणि मित्रांनो, आम्ही जे वारंवार रोज तुम्हाला सांगत आहे की तुम्ही सकाळी कमीत कमी 1 तास चला, तर याच्या मागचं महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो, आमचा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, भारतामध्ये आज 10 कोटी लोक आज डायबिटीजने ग्रस्त आहे. मित्रांनो, गोव्यासारख्या राज्यामध्ये हे प्रमाण 25% आहे की आज भारतातल्या 100 लोकांपैकी 15 लोक हे डायबिटीजने ग्रस्त आहेत. आणि ह्याचं जे या डायबिटीजचं प्रमाण जे आहे मित्रांनो, हा खेड्यापर्यंत हा आजार गेलेला आहे. आता काही स्टेटमध्ये हे प्रमाण म्हणजे 100तलं 25%पर्यंत आहे, ते जिथं जास्त जीवनशैली वेगळी आहे. मित्रांनो, आपला जो भारत देश आहे हा आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहे, परंतु सगळ्यात मोठा खर्च जो आहे मित्रांनो हा आहे दवाखान्याचा. त्या दवाखान्याचा खर्च वाचवण्यासाठी तुम्हाला आम्ही नेहमी वारंवार सांगत आहे की मित्रांनो, तुम्ही दिवसभर किती धावपळ करत असले तरी सकाळी कमीत कमी 1 तास तरी तुमच्या शरीराला द्या. तुमच्या ज्या जीवनशैल्या ज्या आहेत, जे जे आता 40च्या समोर गेले यांच्यासाठी आमचा हा सक्त इशारा आहे की तुमच्या अगोदर जे झालेलं आहे ते ठीक आहे, तेव्हा शरीराने तुम्हाला साथ दिली, तेव्हा शरीराला ताकद होती. परंतु मित्रांनो, तुमची जे 40शी तुम्ही जर पार केलेली आहे तर आता तुम्हाला आम्ही हा धोक्याचा इशारा आता देत आहे मित्रांनो. जर आता जर तुम्ही त्या तुमच्या जुन्या सवयी जर बदलल्या नाहीत, उशिरा उठणे, रात्री मोबाईल बघणे, अवेळी खाणे आणि अनियंत्रित झोप घेणे आणि व्यायामाचा अभाव, तर याच्यासमोर तुम्हाला हे लक्षणं 100% दिसणार आहेत मित्रांनो. झालं मित्रांनो, प्री डायबिटीज म्हणजे आता डायबिटीज होण्याच्या मार्गावर किती लोक आहेत मित्रांनो? या 5 वर्षामध्ये भारतामध्ये जर जीवनशैली जर अशी कोणी बदलली नाही तर जवळपास कमीत कमी 7 कोटी लोक या प्री डायबिटीजने ग्रस्त होणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा मित्रांनो या डायबिटीजचा धोका असा आहे की तुम्हाला जर नेहमी नेहमी जर थोडा थोडा थकवा येत असला, तुमच्या हातापायाला मुंग्या येत असल्या, तुमची दृष्टी जर थोडी अधूर झाली, तुमच्या जखमा जर वेळेवर भरल्या नाही तर तुम्हाला प्री डायबिटीज लक्षणं सुरू झालेले आहेत. मित्रांनो, हे जर तुम्हाला प्री डायबिटीजचं रूपांतर डायबिटीजमध्ये टाळायचं असलं तर तुम्ही आमचे व्हिडिओ बघा, आम्ही जे सांगतो ते ऐका आणि तुमची जीवनशैली सुधारा. तुम्ही भारतात कुठं बी राहिलेले असला तरी आमचा जिथं तुम्ही व्हिडिओ पाहताल तुम्ही उद्या निश्चय करा की सकाळी लवकर 1 तास उठा. याचे महत्त्वाचा धोक्याचा इशारा हा आहे मित्रांनो की डायबिटीज जी आहे ही संसर्गजन्य आजार नाही, म्हणजे हा एकापासून दुसऱ्याला होत नाही, परंतु मित्रांनो हा अनुवंशिक आजार होतो. म्हणजे आज जर डायबिटीज जर एखाद्या व्यक्तीला जर झाली तर ती डायबिटीज त्याच्यासमोर त्याच्या मुलाला होईल, त्याच्या नातवाला होईल आणि त्याच्या पंतूला होईल. म्हणजे मित्रांनो, आज तुमची पिढी पूर्णच्या पूर्ण डायबिटीजने ग्रस्त होणार आहे. आणि मित्रांनो, भारताची जी आपल्याला जी इच्छा आहे की भारत आज जगात एक क्रमांकावर गेला पाहिजे, तर त्याच्यात सर्वात मित्रांनो आहे की ज्या ज्या राज्याचे, ज्या देशाचे नागरिक सदृढ राहतील, सशक्त राहतील आणि ज्यांचा कामाचा स्टॅमिना चांगला राहील, तोच आज जगावर राज्य करेल. मित्रांनो, आज AI टेक्नॉलॉजीने सर्व गोष्टी साध्य झालेल्या आहेत, परंतु सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो शरीर. आम्ही सकाळी 5 वाजतापासून भोंगा चालू करतो की उठा, सकाळी लवकर फिरा, चला. तर आज थोडे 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 सुधरा. आज तुम्ही दवाखान्यात जा आणि तुमची शुगर चेक करा मित्रांनो. कमीत कमी वर्षातून एकदा तरी तुमच्या शुगर आणि बाकीच्या टेस्ट करा, म्हणजे जो भविष्यामध्ये जो आलेला धोका आहे आपल्या शरीराला तो तुम्हाला लक्षात येईल. आणि जर तुम्हाला डायबिटीजपासून जर वाचायचं जर असले तर सकाळी नियमित उठा, 1 घंटा चाला. आणि जर तुम्हाला जर इच्छा असली तर आम्हाला तुम्ही फोन करा, आम्हाला तुमच्या ग्रुपमध्ये आम्ही तुम्हाला ॲड करतो. आम्ही स्वतः सकाळी 5 वाजता उठवतो आणि आम्ही तुम्हाला सांगतो कसं करायचं आहे. तर मित्रांनो, आमचे बरेच जे होते की ज्यांना नेमक्या शुगरची गोळी चालू झाली होती, असे सुद्धा शुगरची गोळी आमच्यासोबत चालू चालू बंद झालेली आहे. मित्रांनो, कोणतंच केमिकल घेऊ नका, कोणताच प्रोटीन घेऊ नका. कोणत्या केमिकलनं प्रोटीननं तुमचं वजन कमी होत नाही. आणि डायबिटीजला एक सुद्धा महत्त्वाचं कारण आहे की वजना वाढल्यामुळं डायबिटीज व्हायला सुरुवात होऊन जाते. मित्रांनो, तुम्ही सकाळी लवकर उठा, घरचाच आहार घ्या, सकाळचं जेवण पोटभर करा, रात्रीचं जेवण कमी करा आणि थोडा फ्रूट्स घ्या आणि बाहेरचं जे तळलेले पदार्थ जे आहेत ते कमी करा आणि बाहेरचं धूम्रपान वगैरे ज्या वाईट सवयी असतील त्या आताच बंद करा, नाहीतर तुमची अचानक एक्झिट होऊ शकते आणि तुमचं कुटुंब आज रस्त्यावर येऊ शकते. हा आमचा आता एक अंतिम इशारा आपणास आहे. धन्यवाद.